लावली हो फळे पुष्पी भार बोलावली हो फळे पुष्पी भार बोलावली आ, फळे पुष्पी भार बोलावली तेथे माझे मना होय पक्षीराज, तेथे माझे मना होय पक्षीराज, तेथे माझे मना होय पक्षीराज, तेथे माझे मना, तेथे माझे मना होय पक्षीराज, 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 तेथे माझे मना होय पक्षीराज.
हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओलावली. माऊली ज्ञानोबारायांचं चिंतन आहे हे, चिंतन ज्ञानोबारायांचं चिंतन आहे. बीज अस्तित्व, अस्तित्व जतन करावं लागतं. फळं संपले, पानं संपले, सगळं संपलं. महात्मा गेला तरी महात्मा आपल्या अस्तित्वानं शिल्लक राहत असतो. अस्तित्व जतन करणं आणि जे जतन केलं जातं आणि दुसऱ्याला दिलं जातं ती परंपरा आहे. आणि ती परंपरा, माझा सिद्धांत आहे, ती परंपरा बीजावर अनुसरून आहे, बीजाला अनुसरून चाललं ती परंपरा चालू आहे. आणि संप्रत, संप्रत खऱ्या अर्थानं बीज आहे. संप्रदाय अनेक असतील परंतु संप्रत बीज मात्र एकच आहे. आणि बाबांनी प्रमाण दिलं, एका बीजा केला नाश मग भोगिले कणीस. त्या संपूर्ण फळाला कारण बीज आहे, संपूर्ण कणसाला कारण बीज आहे, आणि तेच बीज म्हणजे महात्म्यांचं अस्तित्व आहे. ते अस्तित्व जतन केलं आणि दुसऱ्याला दिलं, परंतु ते अस्तित्व जतन कसं केलं तुकोबाराय त्याचं चिंतन करत आहेत. सहज गुणे संप, सहज गुणे संप,
सहज गुणे संप, सहज गुणे संपन्न.
चंदन तो चंदन बने, चंदन तो चंदन बने, सहज गुणे संपन्न, सहज गुणे संपन्न वेधलिया धन्य जाती, वेधलिया धन्य जाती.
सहज गुणे संपन्न, सहज गुणे, सहज गुणे संपन्न, वेधलिया धन जाती, वेधलिया धन जाती.
ओ चंदन तो चंदन पणे सहज गुणे संपन्न, सहज गुणे संपन्न.
सहज गुणे संपन्न, सहज गुणे संपन्न.
सहज गुणे संपन्न. सेवेकरता चिंतना करता उपस्थित केलेल्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये आणि प्रथम चरणाच्या उत्तरार्धामध्ये सहज गुणे आणि संपन्न ही त्रिपुटी दिलेली आहे. पहिल्यांदा सहज, बीजाचा व्यवहार सहज आहे, बीजाचं बीजाचं कार्य सहज आहे. तद्वत महात्मांचं अस्तित्व आणि महात्म्यांचं कार्य सहज आहे. सहज. वारकरी नित्यनेम मालिकेमध्ये काकड आरतीच्या वारकरी नित्य मालिकेमध्ये काकड आरतीच्या पाठामध्ये आंधळा पांगळा मुका बहिरा आणि त्याच्यामध्ये जे आंधळा प्रकरण आहे आणि त्या आंधळा प्रकरणामध्ये स्वतंत्र आंधळा आहे आणि तो आंधळा म्हणजे महात्म्यांचं अस्तित्व आणि महात्म्याच्या अस्तित्वातून कार्य अवच्छेदकाचा सिद्धांत देणार आहे. सजमी आंधळा गा निज निराकार
सहज आंधळा निज निराकार पंथे,
वृत्ती निवृत्त झाली जनन दिशेते.
वृत्ती हे निवृत्त झाले जनन दिसे ते.
मी माझी हरपलो ठाई जेथीच्या
मी माझे हरपले जेथे ते.
अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते.
अदृश्य झाले काही
आ सुखे मी निजलो शून्य चालून तेथे त्रिकुट शिखरी गा दान आई.
शिखरी गा तन मी आई ते.
सहज मी आंधळा गा. निज निराकार पंथे वृत्ती ही निवृत्त झाली जन न दिशे तेथे. मी माझी हरपलो ठाई जेथीच्या तेथे. अदृश्य अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते. सुखे मी निजलो गा. या संपूर्ण अभंगामध्ये सहज हे पद चिंतनीय आहे. सहज सहज मी आंधळा गा. तुम्ही आम्ही आंधळे आहेत परंतु सहज आहेत का ते सांगायला आलोच नाही मी. तुम्ही आम्ही आंधळे कसे आहेत हे सांगायला आलोच नाही मी, आणि मला हे सांगताच येत नाही. विठाला विठ्ठला. महात्मा ही सहज अवस्था आहे. सहज जसं तुकोबाराय चिंतन करतात, बीजाचं कार्य सहज आहे. बीजापासून बीजापर्यंत जो बीजाचा प्रवास आहे, हे मधले स्टॉप जे आहेत ना, अंकुर, रोप, पानं, फुलं, झाडं, लाकडं, फळ, हे सगळे स्टॉप आहेत ना. बीजापासून बीजापर्यंत एक शून्यवाद सांगतो, पुढं आलाय म्हणून. प्रवास कुठून आणि प्रवास कुठपर्यंत. बाबा कंडक्टर होते. तिकीट घेताना प्रवास कुठून म्हणजे पासून आणि प्रवास कुठपर्यंत, विषय तो नसल्यामुळं प्रवास शून्यापासून आहे आणि प्रवास कुठपर्यंत? म्हणा शून्यापर्यंत. शून्यापासून शून्यापर्यंत प्रवास आहे. मध्ये कितीतरी गावं आणि येतेत आणि जातेत, परंतु आपला प्रवास शून्यापर्यंत. निरंजनी आम्ही बांधिले घर. हे निरंजन म्हणजे काय आहे? तुम्ही म्हणणार नाही, इथं म्हणणार नाही, तुम्ही शून्य, परंतु शून्यवत अवस्था, त्याला निरंजन पद आहे. याच्याकरता चारीवाणीच्या पुढं जावं लागतं, तीन गुणाच्या पुढं जावं लागतं. होतो तिघाचे मी वरी, त्यावेळेला काल आहे. चार गुणाच्या पलीकडं जावं लागतं, तीन गुणाच्या पलीकडं, चार वाणीच्या पलीकडं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
बीजापासून बीजाचा प्रवास कुठपर्यंत? बीजापर्यंत. ते बीज त्या त्या झाडाचं अस्तित्व आहे. आंब्याचं बीज आणि आंबा संपली कारण मीमांसा. आंब्याचं बीज आणि आंबा, तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्हाला आंबा अपेक्षित आहे का आंब्याचं बीज अपेक्षित आहे? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आंबा ही हे फळ आहे, आंबा हे फळ आहे आणि बीज कुठं आहे? फळातच आहे. परंतु चिंतन आहे, कार्य, हे सगळं कार्य कोण करतं? तर ते बीज करतं. परंतु हे कुणाच्या दृष्टिक्षेपात येत नाही. म्हणून महात्म्यांचं पुण्यस्मरण केलं जातं तरी सुद्धा महात्मा समाजाला कळायला तयार नाही. याचं कारणच ते आहे. कारण महात्मा ही सहज अवस्था आहे, सहज. तुकोबाराईनं उदाहरण दिलं एक, चंदन तो चंदनपणे. आता चंदन बीज आहे, चंदन झाड आहे का चंदन सुगंध आहे? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
वाद घालतो जरा. श्रीपाद बाबा संत आहेत, श्रीपाद बाबा ब्रह्म आहेत का श्रीपाद बाबा सद्गुरू आहेत? आपण संतही म्हणतो आपण.
सद्गुरूही म्हणतो बाबा संत आहेत, सद्गुरू आहेत का ब्रह्म आहेत? जर बाबा ब्रह्म आहेत तर हे मध्यंतरी हे जेवढं आलं ना त्याच्यात ब्रह्ममूर्ती अवतारला येऊन, त्या कुळात येऊन, गोटी गावात येऊन, हे सगळं, या सगळ्याशी आपला काहीही संबंध येत नाही. ब्रह्म बाबा आहेत, श्रीपाद बाबा ब्रह्म आहेत का तुम्ही आम्ही ब्रह्म आहेत? बोध. मला एवढीच भूमिका सांगायची आहे. चंदन हे झाड आहे का चंदन हे फळ आहे? फळाकडे जाताना, झाडाकडे जाताना बीजाचाच विचार अगोदर करावा लागेल. बीजाचा विचार केला तर तुकोबाराय चिंतन करतात चंदन तो, बीजाचा विचार केला तर चंदन तो, परंतु तो चंदन आहे हा सिद्धांत दिला जातो चंदनपणे. चंदन आणि चंदनपणे हे दोन पद एका चरणात आलेले आहेत. चंदन तो चंदनपणे. इथं चंदनपणे म्हणजे काय आणि चंदन म्हणजे काय? विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
चंदनाला कारण आहे बीज.